माईक वर घ्या की जवळ माईक.
वैभव, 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 वैभव,
कोण वैभव? कोण वैभव? कोण वैभव?
अरे वैभव.
कुठला वैभव? माझं नाव पुष्पांजली. तुम्ही कोण?
काय नाव?
कोण तुम्ही? तुम्ही कोण?
पुष्पांजली. तुम कहा चली? हा,
हम चले दुबई.
तुमची आई आहेत ना हो हे?
नाही.
कोण आहेत मग?
काय माहित.
हा, इकडे बघ, जागा हो. कोण आहे? कोण आहे? हा, मावशी बोलवा आता.
काय?
इकडे बघ,
हो काय?
झोप. हे एकदम शांत. ते कुठं जातोय? इथे चुटकी वाजवल्या लगेच होते खेळ. या, आता तुझं नाव पुष्पांजली. हा, कोण आहे ते?
काय माहित. काके आहेत ना.
बघा, स्वतःच्या आईलाही hypnotism मध्ये ओळखू शकत नाही. किती म्हणजे hypnotism म्हणजे काय की त्याच्या माइंडवरती आम्ही कमांड द्यालोय आणि ते सगळं खरं व्हायलंय. तुमचे कोणतेही आजार असतील, मानसिक भीती असतील, मानसिक डिप्रेशन असेल, अभ्यासामध्ये मुलं हुशार नसतील तर त्यांना अशा पद्धतीनं प्रोग्रॅमिंग केलं जाऊ शकतं आणि त्याचे रिझल्टही चांगले मिळतात. एक इचलकरंजीमध्ये असंच झालं होतं की एक चाळीस टक्के पडलेल्या विद्यार्थ्याला hypnotize करून प्रोग्रॅमिंग केलं तर शहाऐंशी टक्के मार्क पडले त्याला, विदाऊट कोणताही क्लास लावता न लावता. हा, इकडे बघ, कोण आहेत?
मम्मी आहे ना.
मम्मी.
होय.
जरा आशीर्वाद घे पाया पडून. इकडे इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. झोप, डोळे उघड. हे कोण आहेत?
काय माहित. काके आहेत ना.
काकी आहेत. हा, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी.
हा.
विश्वास बसतोय का हो तुम्हाला? तुमचा मुलगा तुम्हाला ओळखत नाही, विश्वास बसतोय काय? हा, बघा, म्हणजे हिप्नॉटिझमची शक्ती किती आहे.